प्रेमभंग झाला म्हणून सूड उगवण्यासाठी केल्या जाणाऱ्या गुन्ह्यांविषयी तुम्ही ऐकलं असेल, त्याविषयी वाचलं देखील असेल. असाच एक गुन्हा दोन हजार बावीसला केरळमध्ये घडला होता. आपल्या प्रियकराचाच काटा काढण्यासाठी कट रचणाऱ्या एका चोवीस वर्षीय तरुणीला आता केरळच्या तिरुवनंतपुरम जिल्हा सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली आहे. ग्रीष्मा अशा चोवीस वर्षीय तरुणीचं नाव आहे. ग्रीष्माने आपल्या प्रियकराला संपवण्याचा कट का रचला, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रेसिता आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. ही घटना चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसची आहे. फिर्यादीनुसार कन्याकुमारीची रहिवासी असलेली ग्रीष्मा आणि तिरुवनंतपुरमचा रहिवासी असलेला शेरॉन यांचे दोन हजार एकवीस पासून प्रेमसंबंध होते. ग्रीष्मा ही इंग्रजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करत होती, तर शेरॉन हा बी एस सी रेडिओलॉजीच्या शेवटच्या वर्षात शिकत होता. एकीकडे मार्च दोन हजार बावीस मध्ये ग्रीष्माच्या कुटुंबियांनी तिचं लग्न तामिळनाडूतील एका लष्करी अधिकाऱ्याशी ठरवलं होतं, तर दुसरीकडे शेरॉन बरोबरचे तिचे प्रेमसंबंधही सुरूच होते. जसजशी लग्नाची तारीख जवळ येत होती तशी ग्रीष्माची चिंता देखील वाढत होती. आपल्या प्रेमसंबंधाबद्दल शेरॉन आपल्या होणाऱ्या पतीला सांगेल याची तिला भीती होती. त्यामुळे या परिणामांच्या भीतीने तिने आपले काका निर्मल कुमारन नायर यांच्याबरोबर शेरॉनच्या हत्येचा कट रचला. ग्रीष्माने अनेकदा शेरॉनला मारण्याचा प्रयत्न केला. त्यातील पहिला प्रयत्न होता तो पेनकिलरच्या माध्यमातून. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार ग्रीष्माने कथितरित्या पेनकिलर औषधांच्या परिणामांबाबत रिसर्च केला होता आणि त्यानंतर विषारी औषध देण्याचा देखील त्याला प्रयत्न केला होता. तिने अनेकदा त्याच्या पाण्यातून आणि फळांच्या ज्यूसमधून विषारी औषध मिसळलं होतं आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरले होते. अखेर चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी ग्रीष्माने शॅरॉनला त्याच्या घरी बोलावलं. घरी बोलावल्यानंतर ग्रीष्माने शॅरॉनला एक आयुर्वेदिक काढा पिण्यासाठी दिला. काढा हा कडूच असेल असं समजून शॅरॉननेही तो घेतला. त्यानंतर ग्रीष्माच्या घरातून निघाल्यानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्या रात्री त्याला उलट्या देखील झाल्या आणि त्यानंतर शॅरॉनची तब्येत अधिक खालावल्याने त्याला तिरुवनंतपुरमच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अखेर अकरा दिवसांनंतर अवयव निकामी झाल्यामुळे शॅरॉनचा मृत्यू झाला. मात्र मृत्यूपूर्वी शॅरॉनने आपल्या मित्राला सांगितलं होतं की ग्रीष्माने आपली फसवणूक केली, आपल्याला विष दिल्याचा त्याला संशय आहे. त्यानंतर शॅरॉनच्या कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीनुसार ग्रीष्माला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याचबरोबर तिची आई आणि काकांना देखील प्रोत्साहन दिल्याबद्दल आणि पुरावे नष्ट केल्याच्या आरोपाखाली ताब्यात घेण्यात आलं.
Explained that in what fashion court has just pronounced the judgment. In fact, for the first time in my official uh, engagement as a special public prosecutor, uh, this uh, verdict in a very, very fantastic manner the court has, because the court, uh, the, I should say one word about the court also, because in a very short span of time, about uh, uh, forty days or so, in fact, this uh, after framing the charge, Once the on October fourteenth, I, the trial was started, and thereafter it could be concluded within this very short span of time. In fact, just we have to just salute the court for concluding in a very justifiable manner, and, uh, the pronouncement of judgment also, because this should be, it should set a, a, a history and a, a model to the judiciary. In fact, I say that.
दरम्यान न्यायालयाने ग्रीष्माला खुनाच्या आरोपाखाली दोषी ठरवलं. खटल्यादरम्यान बचाव पक्षाने असा युक्तिवाद केला होता की ग्रीष्माचा शैक्षणिक रेकॉर्ड हा उत्तम आहे, तिला सुधारणेची संधी द्यावी. त्यावर न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलंय की लैंगिक जवळकीच्या बहाण्याने शेरॉनला बोलावून घेणं आणि त्यानंतर गुन्हा करणं या कृतीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. गुन्हेगारी कृत्यांसाठी शिक्षा सुनिश्चित करणं ही शासनाची जबाबदारी आहे. ग्रीष्माने त्याला रेकॉर्ड न करण्यास सांगूनही शॅरॉनने संशयास्पद ज्यूसचा व्हिडिओ रेकॉर्ड केल्यासारखे पुरावे हे सूचित करतात की त्याला काहीतरी चुकीचं असल्याचा संशय होता. शॅरॉनने पाण्याचा एक थेंबही न घेता अकरा दिवस आपल्या आयुष्यासाठी लढा दिला, असं न्यायालयाने म्हटलंय. मानसिक दबाव आणि शारीरिक शोषण केल्याचा आरोप ग्रीष्माने केला होता. हा आरोप देखील न्यायालयाने पुराव्याअभावी फेटाळून लावला आहे. त्या उलट न्यायालयाने असं नोंदवलंय की शॅरॉनने कधीही तिच्यावर आरोप केले नव्हते, तो तिच्याशी कायम एकनिष्ठ होता. या संपूर्ण प्रकरणात आता ग्रीष्माला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्याचबरोबर तिच्या काकाला तीन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मात्र पुराव्याअभावी तिच्या आईची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा अंतिम निकाल देताना पंच्याण्णवहून अधिक जणांची साक्ष घेण्यात आली होती. क्राईम संदर्भातील अशाच लेटेस्ट घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Loksatta live.